नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? यावर्षीचा उन्हाळा खरंच खूप कडक आहे. या आपली शेती बघू शकता मित्रांनो तुम्ही. त्या शेतीमध्ये आपला ऊस आहे. हा पूर्ण प्लॉट आपला आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये दोन बोरवेल्स आहे जे पाणी पुरवठा करतात, परंतु उन्हाळा कडक असल्या कारणाने ना त्या बोरवेल्सचे पाणी कमी पडलेलं आहे. 2-3 वर्षापासून चाललं होतं मित्रांनो आपलं की या क्षेत्रासाठी आपल्याला आहे ना विहीर खोदायची होती, परंतु प्रत्येक वर्षी काही कामानिमित्ताने पोस्टपोन होत गेलं. तर फायनली आपण यावर्षी विहीर खोदायचा निर्णय घेतला होता. आणि आपले जे पाण्याचे सोर्स होते, दोन बोर होते, ते पण यंदा पाणी लगेच कमी पडलेलं आहे. त्यामुळे हा ऊस टिकवण्यासाठी तर पाण्याची आवश्यकता होतीच. त्यामुळे आपण अर्जंटली डिसिजन घेतला आणि विहीर खोदण्यासाठी चालू केली. चला तुम्हाला दाखवतो. आवाज खूप येईल मित्रांनो तुम्हाला. या प्लॉटमध्ये आपलं विहीर खोदायचं काम चालू आहे. ॲक्च्युली पॉकलँड वगैरे आलेला आहे आणि वरची माती काढून झालेली आपण. मित्रांनो, देवाकडे फक्त एवढंच मागणं आहे, किडा पिडा टळू दे आणि बळीराजाचं राज्य येऊ दे आणि आपल्या विहिरीला चांगलं पाणी लागू दे आणि आपली शेती एकदम छान फुलू दे. तर याबद्दल मी अपडेट तुम्हाला देतच राहील. आजच्यासाठी नमस्कार मित्रांनो, बाय बाय.